नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमाची मॅथमॅटिक्स या विषयाची second unit test question paper एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण मराठी माध्यमाची गणित या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, पुढील संख्यांपैकी मूळ संख्येभोवती गोल अशी खूण करा. 1 गुणासाठी आहे. पहा त्या ठिकाणी आपण 37, 43, 53, 59, 79, 97 या संख्यांना गोल केलेले आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, किती रुपये व किती पैसे ते लिहा. 3 गुणांसाठी आहे. 58.43 म्हणजे 58 रुपये 43 पैसे. 2 90.45 90 रुपये 45 पैसे. 3 68.90 68 रुपये 90 पैसे. प्रश्न पहिल्यातील क प्रश्न, किती सेंटीमीटर व किती मिलीमीटर ते लिहा. 3 गुणांसाठी आहे. पहिले आहे 6 सेमी 9 मिमी, 2 25 सेमी 8 मिमी, तिसरे 18 सेमी 7 मिमी. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, बेरीज करा दशांश अपूर्णांक 3 गुणांसाठी आहे. आपण त्या ठिकाणी बेरीज केलेली आहे. 23.4 अधिक 87.9 उत्तर आलेले आहे 111.3. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न आहे, वजाबाकी करा दशांश अपूर्णांक 3 गुणांसाठी आहे. 25.74 वजा 13.42 उत्तर आलेले आहे 12.32. क प्रश्न, एक सरकारी कार्यालय सकाळी 7 वाजता सुरू होते व दुपारी 3 वाजता बंद होते, तर ते कार्यालय किती वेळ चालू असते? 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 24 ताशी कालमापनानुसार सकाळचे 7 म्हणजे 7 आणि दुपारचे 3 म्हणजे 15, म्हणजे 15 तासांमधून 7 तास वजा करायचे आहे. कार्यालय 8 तास चालू असते. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न 3 गुणांसाठी आहे. एका पोत्यात 40 किलो 300 ग्रॅम भाजी होती, त्यापैकी 17 किलो 700 ग्रॅम वजनाचे बटाटे, 13 किलो 400 ग्रॅम वजनाची कोबी आणि उरलेले कांदे, तर कांद्याचे वजन किती होते? अगोदर आपण बटाटे आणि कोबी यांचे वजन करूया.
बटाटे आणि कोबी यांचे वजन आलेले आहे 31 किलो 100 ग्रॅम. आता एकूण भाजीपाल्यामधून आपल्याला बटाटे आणि कोबी यांचे वजन वजा करायचे आहे. पोत्यातील भाजी आहे 40 किलो 300 ग्रॅम. त्यातून बटाटे आणि कोबी यांचे वजन आलेले होते 31 किलो 100 ग्रॅम. उत्तर आलेले आहे 9 किलो 200 ग्रॅम. हे कांद्यांचे वजन आहे. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, एका पाण्याच्या पिंपात 125 लिटर पाणी आहे. त्यापैकी 97 लिटर 500 मिली पाणी वापरले तर पिंपात किती पाणी उरेल? एकूण पाणी आहे 125 लिटर, वापरलेले पाणी आहे 97 लिटर 500 मिली. यांची वजाबाकी केली, उत्तर आले 27 लिटर 500 मिली उरलेले पाणी आहे. आता आपण इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. Question 1A, circle the prime numbers in the list given below. 1 मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी आपण प्राईम नंबर्सला सर्कल केलेले आहे 37, 43, 53, 59, 79, 97. क्वेश्चन 1मधील B question, write how many rupees and how many पैसे. 3 मार्क्ससाठी आहे. 58 रुपीज 43 पैसे. सेकंड 90 रुपीज 45 पैसे. थर्ड 68 रुपीज 90 पैसे. क्वेश्चन 1मधील C question, how many centimetres and how many millimetres. 3 मार्क्ससाठी आहे. फर्स्ट आहे 6 centimetre 9 millimetres. Second 25 centimetre 8 millimetres. Third 18 centimetre 7 millimetres. Question number 2मधील A question, add the following. 3 मार्क्ससाठी आहे. 23.4 plus 87.9, answer आलेला आहे 111.3. क्वेश्चन 2मधील बी क्वेश्चन 3 मार्क्ससाठी आहे. 25.74 minus 13.42, answer आलेला आहे 12.32. मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका सेम आहे. C question, a government office open at 7 in the morning and close at 3 in the afternoon. How long is the office open? त्याचा आन्सर येतं 8 आवर्स. क्वेश्चन नंबर 3मधील ए क्वेश्चन 3 मार्क्ससाठी आहे.
C question. A water tank holds 125 liters of water. If 97.500 milliliter of water is used, how much water remain in the tank? 2 मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन. त्याचं आन्सर येतं 27 लिटर 500 मिलीलिटर. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाचवीच्या वर्गाची मराठी व इंग्रजी माध्यमाची गणित या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.